अखेर अतिक्रमणाला मिळाला मुहूर्त. कोपरगाव शहरातील अतिक्रमण काढण्याच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने दिलेल्या नोटिसीचा अवधी संपल्याने गुरुवारी सायंकाळी उद्या शुक्रवार एकवीस रोजी निघणाऱ्या अतिक्रमणाच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव पालिकेचे प्रशासक सुहास जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे, तालुक्याचे संदीप कोळी आदी पदाधिकाऱ्यांनी कोपरगाव शहरातील मुख्य बाजारपेठेतून ते येवला नाका परिसरात रूट मार्च करत पाहणी करून उद्या निघणाऱ्या अतिक्रमण मोहिमेबद्दल संबंधितांना पुन्हा एकदा तोंडी सूचना देखील दिल्या आहेत. यामुळे उद्या अतिक्रमण निघणार आहे असे प्रशासक सुहास जगताप यांनी सांगितले आहे.
येतोय का आवाज? पण एवढे कोपरगाव नगर परिषदेच्या वतीनं अतिक्रमण निर्मूलन मोहीम जी सुरू करण्यात आलेली आहे, या ठिकाणी आपण सर्व नागरिकांचं सर्वेक्षण करून मुख्य रस्त्यावरील या ठिकाणी नोटिसा देऊन या ठिकाणी आपण नोटीसची मुदत संपल्यानंतर उद्या सकाळपासून कारवाईला सुरुवात करणार आहोत. ही कारवाई करत असताना ज्या ज्या ठिकाणी नोटीस दिलेल्या आहेत त्या सर्व ठिकाणांवरती कारवाई होईल. तरी सर्व नागरिकांना असं आवाहन आहे नगर परिषदेतर्फे की त्यांनी सकाळपर्यंत आपल्या ज्या आस्थापना असतील त्या आस्थापना अतिक्रमण मुक्त करायच्यात, जेणेकरून कोणाचंही नुकसान होणार नाही आणि नगर परिषदेला सहकार्य करायचे. तसं नाही केलं तर नगर परिषदेने जी कारवाई ठरवलेली आहे त्याप्रमाणे सर्वांवरती सरसकट कोणताही भेदभाव न होता प्राधान्याने कारवाई होईल आणि या ठिकाणी शहरामधले रस्ते जे आहेत ते अतिक्रमणमुक्त केले जातील.
सर, या कारवाईला कुठून सुरुवात होणार?
हे जे प्रमुख रस्ते आहेत गावामधले, छोट्या पुलावरून ते येवला नाका, त्यानंतर तपोभूमीपर्यंत, त्याचप्रमाणे या ठिकाणी धारणगाव रोड आणि एच जी विद्यालयाचा रोड, त्याचप्रमाणे कृषी उत्पन्न बाजार समितीचा रस्ता आणि या ठिकाणी बैल बाजाराकडे जाणारा जो रस्ता आहे, या प्रमुख रस्त्यांवरती पहिल्या टप्प्यामध्ये कारवाई होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी आपले आपले जे काही आस्थापना असतील किंवा जे अतिक्रमण असेल ते अतिक्रमण तात्काळ हटवून घ्यायचे आणि त्यांना दिलेल्या नोटिसीप्रमाणे जो काही खर्च येईल तो आम्ही ज्या ज्या व्यक्तीच्या असेल त्या त्या व्यक्तीच्या उतार्यावरती त्याचा बोजा नोंद करून त्याप्रमाणे तो वसूल करणार आहोत.